इंडिया टीव्ही व्ही नाईन न्यूज महाराष्ट्र चाकूर तालुक्यात येणाऱ्या आणि उदगीर तालुक्यातील वाढवणा बुद्रुक पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या शेळगाव येथील अंदाजे वय पंधरा ते पंचवीस वर्ष असलेल्या तरुणीचा मृतदेह ट्रॅव्हलिंग बॅग मध्ये नदी पुलाजवळ आढळून आल्याने एकच खळबळ माजली आहे मयत तरुणीला येथे कधी आणि कोणी आणून टाकले हे शोधण्याचे आव्हान पोलिसांसमोर उभे टाकले आहे पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी चाकूर तालुक्यात असलेल्या शेळगाव ते शेळगाव फाटा येथे जाणाऱ्या रोडवरील तिरु नदीच्या पुलाजवळ अज्ञात तरुणीला अज्ञात इसमाने खून करून ट्रॉली सुटकेस मध्ये तरुणीची बॉडी कोंबून भरून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने पुलावरून सुटकेस खाली पाण्यात फेकून दिली हे समजताच घटनास्थळी वाढवणा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक एसपी गायकवाड आणि पोलीस उपनिरीक्षक प्रवीण हालसे दळवे पाटील रंगवाळ हे पथकासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि ताब्यात घेतली या प्रकरणी गुणवंतराव बाबाराव पाटील पोलीस पाटील राजचन्नावाडी तालुका चाकूर यांनी फिर्याद दिल्यावरून वाढवणा बुद्रुक पोलीस स्टेशनमध्ये कलम एकशे तीन एक दोनशे अडोतीस एस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड हे करत आहेत दरम्यान या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून याचा शोध घेण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे